नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता इथून एकतीस जानेवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. पण सध्याच्या कंडिशनला जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो विचारायला लागलाय की अखेर इथून एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. काय हा सवाल तुमच्या सुद्धा मनात उपस्थित झालाय का? याही प्रश्नाचं आपल्याला सुद्धा उत्तर घ्यायचंय. मग कशाला वेळ दवडता, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओत आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आपणास दिले जाणार आहे अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्याने पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या माहितीच्या अनुसार आता इथून एकतीस जानेवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण सामान्य सोयाबीन उत्पादक जो कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की इथून एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर की इथून एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल पासून चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
जर मागच्या आठ ते दहा दिवसांचा विचार केला तर देशातील बाजारात सोयाबीनचा दर हा तब्बल तीनशे रुपयांनी सुधारलाय आणि जो सोयाबीनचा बाजार भाव हा बेचाळीसशे ते पंचेचाळीसशेच्या दरम्यान होता तो सोयाबीनचा बाजारभाव आजच्या कंडिशनला चौवेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशेच्या दरम्यान पोहोचलाय. सर, हे सगळं खरं झालं, पण आम्हाला एवढंच सांगा की इथून पुढे सोयाबीनच्या बाजाराचं भविष्य कसं राहणार आणि आपल्याला एकतीस जानेवारी पर्यंत सोयाबीनचे बाजारभाव हे कसे दिसू शकतात? चला या प्रश्नाचंही आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार? तर होय मित्रांनो, जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के वाढणार. मग प्रश्न उद्भवतो की जानेवारी महिन्यात मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे सोयाबीनचा भाव वाढणार? चला तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला का वाढतोय सोयाबीनचा बाजारभाव? तर यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे यंदाच्या वर्षी सोयाबीनचं होणारं उत्पादन. बघा मित्रांनो, यंदाच्या वर्षी जे सोयाबीनचं उत्पादन तब्बल पंचवीस ते तीस टक्क्याने घटण्याची शक्यता आहे आणि याला अनुसरूनच भविष्यात सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा जो पुरवठा आहे याच्यामध्ये भला मोठा गॅप निर्माण होऊ शकतो. या भीतीपोटी आणि हा असणारा संधीचा चान्स बघून व्यापारी ऑइल मिल ट्रेडर्स मोठ्या प्रमाणात सध्या सोयाबीनचा स्टॉक करत आहेत. दुसरीकडे मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना सुरू असल्यामुळे व्यापाऱ्यांना सोयाबीन मिळत नाही आणि महाराष्ट्रामध्ये एकतीस जानेवारी पर्यंत मुदतवाढ मिळाली तर इथं पण व्यापाऱ्यांना कॉम्पिटिशन मिळणार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एकंदर बघितलं तर व्यापारी, ऑइल मिल आणि त्याचबरोबर सरकार यांच्यामध्ये जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या खरेदीसाठी भयंकर स्पर्धा या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि ही स्पर्धा सोयाबीनच्या दराला पंधरा जानेवारीच्या आसपास पाच हजार आणि जर सगळं काय ऑल is वेल घडलं, अमेरिकेतून आपल्या देशातील सोयाबीनला सपोर्ट मिळाला तर बाजारभाव एकतीस जानेवारी पर्यंत पाच हजार दोनशे पन्नास पर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे ओव्हरऑल एकतीस जानेवारी पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा इथून आणखीन आपल्याला तीनशे ते चारशे ने वाढताना दिसू शकतो. आणि संपूर्ण जानेवारी महिन्यात सोयाबीनची ही दर पातळी आपल्या सर्वांना या ठिकाणी सत्तेचाळीसशे ते त्रेपन्नशेच्या दरम्यान दिसू शकते. आता राहता राहिला प्रश्न की बाबा अशा परिस्थितीत सोयाबीन विकायचं का ठेवायचं? लक्षात घ्या, ज्यांना सहा हजाराचा भाव पाहिजे, जे थांबू शकतात त्यांनी मे जून पर्यंत थांबलं तर सहा हजाराचा भाव मिळेल. मी तर याही पुढे जाऊन म्हणेल की सगळं काही व्यवस्थित घडलं तर तुम्हाला ऑगस्ट सप्टेंबर मध्ये भाव साडेसहा ते सात हजाराच्या दरम्यान पोहोचताना सुद्धा दिसू शकतो.
मग थांबू शकत असाल तर हा भाव मिळेल, रिस्कच घ्यायची नसेल तर हमी भाव विकून टाका. आणि जर खुल्या बाजारातच विकायचे तर पंधरा जानेवारी नंतर भाव पाच हजार होऊ द्या, तिथं विकायला हरकत नाही. तर या तीन पद्धतीनं सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपला फायदा होईल. प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न भिन्न आहे, त्यानुसार आपण निर्णय घ्यायला स्वतंत्र आहात. विचार करून निर्णय घ्या, ज्यामुळे तुम्हाला अडचण येणार नाही. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सातत्याने. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.